कोऑर्डिनेट करत होते.
हॉस्पिटलला अ, आपले एक पेशंट लिव्हर सिरोसिस, ज्यांना रिसेंटली लिव्हर कॅन्सर डिटेक्ट झाला होता आणि अ, त्यांना अर्जंट लिव्हर ट्रान्सप्लांटची गरज होती. फॉर्च्युनेटली आपल्याला सांगली येथे कॅडेवर लिव्हर अवेलेबल झालं, पण सांगलीहून Nashik मेडिकवर हे अंतर जवळपास नऊशे पन्नास किलोमीटरचं होतं, जे की बाय रोड त्याला दहा तासापेक्षा जास्त अवधी लागतो आणि अ, सहा तासापेक्षा जास्त वेळ झाला की ते लिव्हर इतकं व्यवस्थित काम करत नाही आणि आपण ते ऍक्सेप्ट नाही करू शकत. तर अ, अशी ह्या सिच्युएशनमध्ये आपल्याला एअर ॲम्ब्युलन्सची खूप मोठी मदत झाली आहे. म्हणजे हे लिव्हर सांगलीहून कोल्हापूर एअरपोर्ट पर्यंत अ, एका तासात ग्रीन कॉरिडॉरच्या साहाय्याने पोहोचवण्यात आलं. अ, कोल्हापूर एअरपोर्ट पासून ओझर एअरपोर्ट हे फक्त पंचवीस मिनिटात एअर ॲम्ब्युलन्सच्या साहाय्याने अ, ते लिव्हर आलेलं आहे आणि ओझर एअरपोर्ट पासून अशोका मेडिकवर हॉस्पिटल हे फक्त बारा मिनिटात ते लिव्हर पोहोचवण्यात आलंय. अ, ह्या सगळ्या ट्रान्सफरमध्ये अ, महाराष्ट्र पोलीस आणि ट्रॅफिक पोलीस यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे, कारण त्यांनी एक ग्रीन कॉरिडॉर आपल्याला अवेलेबल करून दिला. अ, ते लिव्हर आल्यानंतर अ, आपल्या इथं सर्जरी त्या पेशंटची पार पाडण्यात आली. त्याच्यात डॉक्टर शरण कुमार नरुटे आणि अ, आपली टीम लिव्हर ट्रान्सप्लांटची यांचा मोठा वाटा आहे आणि फॉर्च्युनेटली फक्त सातच दिवसात पेशंटला आपण डिस्चार्ज करतोय आणि अ, यात त्या पेशंटला नवीन जीवन मिळत आहे. पेशंट चालत फिरत आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये घरी जातोय आणि त्या पेशंट पेशंटने लिव्हर पण पूर्णपणे ऍक्सेप्ट केलेलं आहे. तर ही अ, उत्तर महाराष्ट्रातली अशी पहिली घटना असेल की जिथे कॅडेवर लिव्हर हे एअर अँब्युलन्सच्या साहाय्याने लिफ्ट केलंय आणि अतिशय रेकॉर्ड टायमिंगमध्ये, म्हणजे दोन तासापेक्षा कमी वेळात हे नऊशे पन्नास किलोमीटर आम्ही कव्हर केलेलं आहे अंतर.
सर्जरीमध्ये सगळ्यात महत्वाचं आहे लिव्हरच्या क्वालिटी मेंटेन ठेवणं. जेव्हा मेंदूमृत माणसाचा आपण लिव्हर वापरतो, त्याच्यामध्ये लिव्हरची क्वालिटी चांगलं असणं फार गरजेचं आहे. ही क्वालिटी दोन गोष्टीवर अवलंबून आहे, देणाऱ्याचं वय, त्याचे आजार आणि ते किती वेळ बर्फात राहतं हे. तर आपल्या हातामध्ये देणाऱ्याचं वय, आजार ह्या गोष्टी नसतात. जो मनापासून देतो, दान करतो, ते घ्यायला पाहिजे. पण आपण तरी तपासण्या करून बघतो. हे लिव्हर फार चांगलं होतं, देणाऱ्याचं लिव्हरही चांगलं होतं, पण तितकंच महत्वाचं होतं ते कमी वेळात बसवणं सुद्धा. आणि अडीच तीन तासामध्ये आपल्याला जर लिव्हर मिळालं तर एखाद्या सर्जनला त्याच्यासारखं काही नाही. आणि ते लिव्हर वेळेत मिळालं, चांगलं मिळालं, त्यामुळे सर्जरी करताना खूप ते व्यवस्थित सूट झालं पेशंटला.